अरे वा विजू, आलास तू गावाला? हा यार, जिकडे जातो तिकडेच रमून जातो.
कशाचं रमून जाणार आहे? पेपर चालू आहे, काय अभ्यास राहतो.
ओके, चल बस.
काय यार निलेश, गावाच्या रस्त्यांची काय अवस्था झाली? नवीन रस्ते होतात की नाही राव?
अरे होतील रे लवकर, वाट बघतोय.
चला येतो मी.
अरे ये ये विजू.
हा हा, बापरे, लय खुश दिसतो तू.
अरे तू घरी आलास म्हणून खुश आहे. चल तुला दाखवतो काही, चल. काय विजू, कसं वाटतंय?
कसं वाटतंय म्हणजे मला काय समजत नाही.
अरे ओळख ओळख.
अरे हो, आपल्या गावचा रस्ता नवीन झाला.
हा, तू बोलला होतास ना काही होत नाही, बघ झालं बघ.
पण हे सर्व झालं कसं काय?
अरे ही सर्वी आपल्या विकास पर्वाची कमाल आहे, म्हणजेच आपल्या मंगेश दादाची कमाल आहे. त्यांनी चाळीसगावचा चौफेर विकास करण्याचा ध्यासच घेतला आहे. आपल्या गावात ग्रामपंचायत, सभागृह, पाण्याचे पाईपलाईन, ओपन जिम, रस्ते आणि अशी अनेक कामं त्यांनी दिलेली आहेत.
अरे वा, अरे वा, एवढं सर्व?
हो.
थांब थांब. हो यार, म्हणजे आता असंच म्हणावं लागेल, विकासाचा वादा म्हणजे मंगेश दादा.
मंगेश हा.
बरोबर ना?
म्हणून यावेळेस निवडणुकीला आपले मंगेश दादा उभे आहेत, म्हणून त्यांना मतदान करण्यासाठी तुला यावं लागेल, नाहीतर तिकडेच राहून जाशील.
हा, नक्की.
हा.
ज्या दादांनी आपल्या गावाला एवढं सर्व दिलं त्यांच्यासाठी एक दिवस आणि एक मत मी नक्कीच देणार.
हा.
आपलं मत आपल्या गावच्या विकासाला,
आपल्या चाळीसगावच्या नवनिर्माणाला,
म्हणजेच मंगेश दादा चव्हाण यांना.
काम करतोय असरदार, असा आमचा आमदार.